स्वर्गवासी अजय पाटील फार्म हाऊसचे कलशपूजन विधी मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी संपन्न झाला. मान्यश्री अजय पाटील, सौ प्रेरणा अक्षय पाटील यांच्या हस्ते कलशपूजन करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने मान्यवरांची व नातेवाईकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सौ केशरताई श्री रामजी दुंदा पाटील, सौ आशाताई श्री अभिमन्यू दुंदा पाटील, सौ सुवर्णाताई श्री रोशन रामजी पाटील, सौ श्रद्धाताई श्री उमेश रामजी पाटील, सौ सोनमताई श्री सचिन रामजी पाटील, सौ प्रेरणाताई अक्षय अभिमन्यू पाटील.
सर्वांगी सुंदर सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुण केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, गुणगुंडी नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, वक्रतुंड त्रिनेना दास रामाचा वटवाये चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अभिषेक काळा श्री वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, टिकणी निर्मळ वाहे दुर्गुणा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा. जय देव जय देव. दैवी सागर मंथन पर केले, जामाची अमित केले, अखंड नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिमर्दन दुर्जर मदनारी, पंचानन मनमोहन मुनी सुधारी, सद्गोटी वीर वाचे उच्चारी, रघुपती रामदास आचारी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी दुर्घट अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, पारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्यासुरवदने, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझायसे नाही, पारी कमले प्रतो ना बोले काही, साई वेवारे अर्धा पडलो प्रवाही, तो भक्ता लागे तो दास लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते निर्लाजा, क्लेशापासून सोडिल दुःखापासून सोडिल सोडिल कोपाजा, अंबे तुझ वाचून बरोबर आशा, नरहर तल्लीन झाला फलपंकललेश. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय. आलिंगन टंकण वंदित चरण डोळ्यान पायन रूपातुल्य प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा बुडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुणायता जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनोइच्छित फळ यावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला झाली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपुला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आला आळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरीही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा ना केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत? म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. होवो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमा यतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून, दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधुवाण्यान, केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्यता, श्रीहरीशी पूजिता, श्रीहरीशी पूजिता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची.